नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या भरघोस माझ्यावर प्रेम त्याबद्दल मी आपले आभारी आहे. मित्र हो, अवघ्या सात दिवसाच्या आत आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलला आपण एकशे वीस सबस्क्रायबर मिळवून दिला, त्याबद्दल मी आपले त्या प्रथम आभारी मानतो. मित्र हो, आपल्या चॅनलवरती शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसे मिळेल याबद्दल आपण व्हिडिओ टाकत आहोत. त्यामध्ये कपाशी व कपाशीला खत असो या फवारणी असो, सोयाबीनचे खत व्यवस्थापन असो या फवारणी व्यवस्थापन असो, त्याबद्दल आपण पुरेपूर माहिती टाकत आहोत. मित्रो, आपण खरोखरच माझ्यावर खूप प्रेम करत आहात. अवघ्या सात दिवसात एकशे वीस सबस्क्रायबर माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला भेटणे म्हणजे खरोखरच नवलाची गोष्ट आहे. आपण कोणत्या काही कंपनीचं या अथवा कोणत्या काही याचं मार्केट करत नाही नसून आपल्या शेतामध्ये आपल्याला योग्य वाटेल त्याच प्रकारे आपण औषधं घेत आहोत. मित्रो, आजचा विषय आहे आपला फवारणीला काप कापसाला फ दुसरी फवारणी कोणती करावी व किती दिवसानंतर करावी. मी आपल्याला सांगितलो कापूसाला पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला कापसाला पहिली फवारणी कोणत्या किती दिवसानंतर करावी याबद्दल मी मार्गदर्शन केलेच आहे व कोणती करावी. मित्रो, कापूस पंचवीस दिवस झाल्यानंतर कापसाला एक खताचा डोस घेऊन त्यानंतर एक दोन तीन दिवसात फवारणी घ्यावी घ्यावी त्याबद्दल मी आपल्याला विश्लेषण जास्त सांगणार नाही, तरी मी आय बटनवरती तो व्हिडिओ देतो, त्या आपण जाऊन पाहावा. आजचा विषय आहे आपण कापसाला दुसरी फवारणी कोणती घ्यावी त्याबद्दल मी आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे. तत्पूर्वी या चॅनलवरती कोणी नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ येतील त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती भेटेल. मित्रो, कपाशी चाळीस ते पंचेचाळीस दिवस असताना कपाशीवरती मावा, तुडतुडा, पांढरी माशी या सर्व रोगाचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पिचकारी घ्यावंच लागते. त्यामध्ये आपण पाहतात आपल्या बाजूला माझा प्लॉट असून हा चाळीस दिवसात झाला असून माझ्या प्लॉटवरती मावा पडलेला होता, तरी मी त्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे स्वस्तमध्ये एकदम अगदी एकेरी चारशे रुपये खर्चामध्ये कमी खर्चामध्ये मावा तुडतुडा कसा घालायचा याबद्दल आपल्याला समोर मार्गदर्शन करणारच आहे. आणि मित्र, कपाशी हे संवेदनशील पीक असल्यामुळे कपाशीवर जास्त मावाचा प्रादुर्भाव पडला तर त्याची वाढ तितकेच खुंटते व झाडाला अन्न पुरवठा करणारे पानाच्या मागून रसशोषण कर किडे रसशोषण करतात, त्यामुळे झाडाची वाढ खुंटते व कपाशीच्या उत्पन्नात घट होऊ शकते. त्यामुळे मी कमी खर्चामध्ये माव्यावर कसे नियंत्रण मिळावे याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मित्रो, सर्वप्रथमतः मी आपल्याला बायर कंपनीचे कॉन्फिडर ह्या नावाचे आपल्याला मार्केटमध्ये कीटकनाशक भेटते. यामध्ये आशटमा सॉरी इमिडोक्लोप्राईड सतरा पॉईंट चार टक्के ह्या पर ह्यामध्ये असते. हे याचं प्रमाण प्रति पंधरा लिटर एक लिटर पाण्याला एक एम एल घ्यावं लागतं. व त्यासोबतच व त्यासोबतच मी मित्र माझ्या स्वतःचा प्रयोग म्हणून मी याच्यासोबत ॲसेटिमाप्राईड कोणत्याही कंपनीचा असो, आशाटाप कोणत्याही कंपनीचा असो अथवा कोणत्याही टाटा घ्या तुम्ही, कोणत्याही कंपनीचा आशाटाप एक पाव किलो आशाटाप, दोनशे पन्नास ग्रॅम आशाटाप व तसेच आपल्या कापसावरती चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. त्यामुळे आपण त्यासोबतच यू पी एल कंपनीचं साप हे बुरशीनाशक घेतलेले आहे. त्या या आशाटाप आणि सापचं कॉम्बिनेशन एका जागी करून प्रथमतः करून घ्यावं. त्यानंतर हे आपलं कॉन्फिडर वरून पंधरा एम एल वरतून टाकायचं आहे. मित्रो, मी तुम्हाला सकाळी फवारणी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. मित्रो, हे ह्याचा एकदम जबरदस्त रिझल्ट असून दोन दिवसात दोन दिवस पण लागत नाही, मी दोन दिवस सांगतोय, मावा तुडतुडा सर्व सर्व जातील. मित्रो, एकदम कमी खर्चामध्ये हे शंभर एम एलचा आपल्याला दोनशे वीस रुपयाला बाजारामध्ये उपलब्धच आहे आणि आशाटाप आपल्याला अडीचशे हे शंभर दीडशे रुपयापर्यंत भेटू शकते. कमीत कमी खर्चामध्ये चारशे रुपयामध्ये जवळपास एक एकर आपला कापूस दुसरी फवारणी होऊ शकते. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं यावर आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मार्गदर्शन आपल्याला बार बार सांगत आहे. आपल्याला जास्त खर्च परवडत खात नाही, शेतकऱ्याला दुकानदार लुबाडायलाच बसलेत आहे मित्र हो. त्यामुळे मी आपल्याला या पद्धतीने सहकार्य करत आहे. तरी आपण आपल्या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देतात त्याबद्दल मी पुनश्च आपले आभार मानतो. तरी जेणेकरून अजून आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती. मित्रो, तत्पूर्वी मी आपल्याला फ सोयाबीनला दुसरी फवारणी कोणती करावी याबद्दल मी पूर्ण व्हिडिओ शेवटी व्हिडिओच्या देणारच आहे, तो पण पाहावा. आणि सोयाबीन जर आता पाऊस जास्त प्रमाणात पडल्यामुळे सोयाबीन पिवळी पडत आहे, त्या पिवळ्या पडलेल्या सोयाबीनला हिरवीगार दोन दिवसामध्ये कसं करावे ह्याबद्दलचा पण व्हिडिओ मी आपल्याला देणार आहे, तो नक्की पाहावा. कारण की दोन दिवसात शंभर टक्के रिझल्ट माझ्या प्लॉटमध्ये, हे तुम्हाला दाखवतो मी, माझ्या प्लॉटमध्ये आलेलाच आहे मित्र हो. हे हा हिरवागार प्लॉट माझा असून हा सोयाबीनचा हा माझ्या प्लॉटमध्ये शंभर टक्के रिझल्ट मिळालेला आहे मित्र. हा माझा कापासाचा प्लॉट असून मी एवढंच म्हणजे कपाशीमध्ये मूग घेतलेला आहे. माझा चार बाय दोनचा प्लॉट आहे, मूग घेतलेला आहे, त्यामुळे आंतरपीक घेतलेलं आहे, त्यामुळे एकदम टकाटक कपाशी आहे माझी. त्यामुळे थोडा मावाचा वगैरे प्रादुर्भाव दिसला मला आज, मी त्यामुळे सकाळी फवारणी केलेलीच आहे मित्र. एक नंबर कपास असून कपास आहे. तरी आपण दिलेल्या सहकार्याबद्दल मी आपले हे आहे, त्यामुळे.